ज्यात वंचितला प्रामुख्य
आजपर्यंत अजूनपर्यंत म्हणजे आज तरी सकाळपर्यंत तो मेसेज आमच्यापर्यंत काही पोचलेला नाही आहे.
पण काँग्रेसला कडे ज्या जागा आहेत त्यातल्या अनेक जागी तुम्ही इच्छुक दिसतात. म्हणजे अकोल्याची जागा असेल ती काँग्रेसकडे जाताना दिसत आहे. काल त्याच्या संदर्भात त्यांनी बैठक पण घेतली, एकूण चर्चा पण त्यांच्या होताना दिसत आहेत.
ते आम्ही असं म्हणतो की ज्या ज्या सुटतील त्या सुटतील, आम्ही असं म्हणत नाही आहोत त्या ह्याच्यामध्ये. परंतु पहिल्यांदा त्यांचा तिढा सुटल्याशिवाय आमच्याबरोबरचा तिढा सुटत नाही.
साहेब, वंचितची किती जागेंसाठी मागणी आहे आणि इतर पक्ष जे आहेत त्यांच्या किती जागेसाठी मागणी आहे? म्हणजे शिवसेना, NCP, Congress.
ते आत्ता त्याच्यामध्ये असं जे काही मला माहिती मिळालेल्याप्रमाणे 22, 18, 9 असं फिगर वाईज ब्रेकअप झाले असं त्या ठिकाणी दिसते. पण त्याच्यापैकी 15 जागेंवरती भांडणं आहेत त्या ह्याच्यामध्ये. <clears throat> त्याच्यामुळे तो रिझॉल्व्ह होत नाही तोपर्यंत हे जे फिगर्स आलेले आहेत ते खरे आहेत असं धरायला हरकत, म्हणजे ते खरे आहेत असं मी मानत नाही.
आणि वंचितची किती जागेंसाठी मागणी आहे?
तुम्ही सर
अजून त्यांचं
22-18-9चा फॉर्म्युला जर ठरवायचा असेल अजून
रिझॉल्व्ह झाल्यानंतर मग आम्ही आमचे कार्ड्स ओपन करू, not before that.
तुम्ही पुढाकार घेणार हे जे 15 जागा त्यांच्या ज्या अडचणी आहेत किंवा त्यांची भांडणं आहेत ती सोडवण्यासाठी?
ते माझं म्हणणं, मी कशाला पुढाकार घेणार? त्यांनी सांगितलं तर मी घेईन, त्यांनी सांगितलं नाही तर मी गप्प बसणार.
तर हिंदीमध्ये.